हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे पंजाबी दही कडी. अतिशय सोपी रेसिपी आणि एकदम स्टेप बाय स्टेप अशी बनवलेली आहे. तर चला मग दही कडी बनवायला आपण सुरुवात करूया. प्रथम आपण बघणार आहोत तिच्यासाठी लागणारे इंग्रेडियंट्स. प्रथम आपण घेतलेले आहेत अद्रक लांब लांब कापून एक अद्रक घेतलेलं आहे. त्यानंतर 10 ते 12 कढीपत्ता, त्यानंतर घेतलेलं आहे एक वाटी लसूण चॉप करून, त्यानंतर 3 ते 4 हिरवी मिरची चॉप करून घेतलेले आहे. त्यानंतर लाल मिरच्या घेतलेल्या आहेत 2, त्यानंतर घेतलेले आहे 1 चमच राई, त्यानंतर घेतलेले अर्धा चमच आपण मेथी घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेले आहे 1 चमच आपण कोरिएंडर अख्खा धनिया, त्यानंतर घेतलेले 2 कांदे चॉप करून, त्यानंतर 1 मंकी बाउल घेतलेला आहे बेसन, त्यानंतर घेतलेलं आहे आपण 1 किलो दही आणि लास्टला घेतलेलं आहे 1 हिंग आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला बनवताना थोडीशी हल्दी पावडर आणि थोडीशी मिरची पावडरसुद्धा लागणार आहे. आता मी काय केलेलं आहे, दही घेतलेलं आहे, जे 1 किलो दही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बेसन मिक्स करून एक बॉलमध्ये चांगल्या पद्धतीने फेटून घेऊया आणि त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी ॲड करायचं आहे. ते पूर्ण फेटून झाल्याच्यानंतर आता दही कडी बनवायला आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी पॅन गरम करून घेतलं आहे. पॅनमध्ये 2 ते 3 चमच आपल्याला घी घ्यायचं आहे. घी चांगलं गरम झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये प्रथम राई टाकायची आहे. राई थोडीशी तडतडायला लागली, फ्राय व्हायला आली तर त्यामध्ये आपल्याला मेथी सीड ॲड करायचे आहे, मेथीदाणे. यानंतर यामध्ये धने ॲड करूया, लाल मिरची, 2 लाल मिरची घेतलेले आहेत, त्यांचे तुकडे करून घेतलेत मी. हलके टॉस करून घेऊया. यानंतर यामध्ये कढीपत्तासुद्धा हलका टॉस करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण लसूण चॉप केलेली आणि अद्रक चॉप केलेलं घालून घेऊया. ते सुद्धा हलकी ब्राऊन होईपर्यंत टॉस करून घ्यायचं आहे. लसूण हलकी ब्राऊन झाली पाहिजे. त्यानंतर यामध्ये ॲड करूया आपण ज्या 2 हिरव्या मिरच्या चॉप करून घेतलेल्या आहेत त्या. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत ओनियन, 2 कांदे जे चॉप करून घेतलेले आहेत ते सुद्धा ॲड करून चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला ट्रान्सपरंट फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ग्लास काय बोलतात, एकदम काचेवर पारदर्शी कांदा होतो त्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. आता यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1.5 चमच हिंग. मी अंदाजे वापरले आहेत, पण 1.5 चमच हे आपली क्वांटिटी असणार, मात्रता असणार. यानंतर आपण 1 चमच हल्दी, थोडीशी 1 पिंच चिली पावडर, हे सुद्धा चांगल्या पद्धतीने टॉस करून घेऊया.
आता यानंतर यामध्ये आपण जे बेटर तयार करून घेतलेलं आहे ते ॲड करूया. बेटर ॲड केल्याच्या नंतर आपल्याला कंटिन्यू आता दही कडीला उबाला येईपर्यंत चालवत राहायचं आहे. त्याच्या अगोदर चवीनुसार मीठ. आता हे कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचं, चालवत राहायचं, जोपर्यंत दही कडीला चांगली पद्धतीने उकळी येत नाही. अशा पद्धतीने हे कंटिन्यू आपल्याला चालवत राहायचं आहे. आपली दही कडी अतिशय सुंदररित्या तयार झालेली आहे. चला मग आता प्लेटिंग करूया. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.